नमस्कार. असंस्कृत, असभ्य आणि असत्य हे जर एकाच भाषणात येत असेल तर त्या भाषणाला तुम्ही काय म्हणाल? आज देशाच्या संसदेत, लोकसभेत एक इतिहास घडला. तिन्ही गोष्टी एका भाषणात आल्या. ते भाषण होतं गृहमंत्र्यांचं, अमित शहा यांचं. पहिल्यांदा अमित शहा यांनी साला हा शब्द तिथे वापरला. साला ये निवडणूक आयोग असं काहीतरी वाक्य त्यांचं होतं. आणि त्याच्यावरती गंमत गंमत नाही म्हणजे आता हे नॉर्मल आहे. ओम बिर्लांनी विरोधी पक्षांना झापणं आणि सरकारच्या बद्दल गोडगुलाबीत राहणे नॉर्मल आहे. पण ओम बिर्लांची हिंमत झाली नाही हे म्हणायचे की हा असंस्कृत शब्द आहे, नव्हे ही शिवी आहे, ही शिवी कामकाजात घेता येणार नाही हे सांगायची ओम बिर्लांची हिंमत झाली नाही. त्यांनी कदाचित ते अमित शहांच्या कॉन्शियसवरती सोडून दिलं असेल. अमित शहांचा कॉन्शियस सुदैवानी थोड्या वेळात जागा झाला आणि त्यांनी सांगितलं की हा शब्द माझा पार्लमेंटच्या रेकॉर्डमधून काढा. तर देशाच्या गृहमंत्र्यांनी लोकसभेमध्ये साला ही शिवी वापरण्याची भारताच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे असं मला तरी माहिती आहे. याआधी कोणी साला हा शब्द जबाबदार मंत्र्यांनी काय खासदारांनी सुद्धा वापरल्याचं माझ्या काही स्मरणात नाही असेल. एखाद्या खासदारांनी वापरलं तर चूक भूल द्यावी घ्यावी, पण आजपर्यंत माझ्या स्मरणात निदान कोणी साला हा शब्द पार्लमेंटमध्ये वापरला असं हा असंस्कृतपणा आहे तो झाला. नंतर एक असभ्यपणाही झाला, तो असा की सोनिया गांधी वस्तुतः <coughs> अमित शहांनी आरोप असा केला की सोनिया गांधी नागरिक बनायच्या आधीच पासून वोटिंग करतात, मतदान करतात. गमतीशीर आरोप होता. नागरिक बनल्याशिवाय कोणाचं मतदार यादीत नाव येत नाही. गृहमंत्र्यांना ही प्रोसिजर माहिती पाहिजे, पण नसेल अमित शहांना माहिती. त्याच्यावरती Congress च्या सभासदांनी आणि अमित शहांनी सांगितलं की दिल्लीच्या एका कोर्टात मुकदमा पेंडिंग आहे याबाबतचा, असं त्यांनी अर्धवट विधान करून सोडून भारतीय जनता पक्षाची जी खास शैली आहे की असत्य जेवढं लोकांपुढे पोहोचवतं तेवढंच पोहोचवतात आणि मागे येतात. अमित शहा तसं करून मागे आले, परंतु Congress चे सदस्य आक्रमक झाले आणि त्यांनी सांगितलं की असा एक दावा दिल्लीच्या कोर्टात पेंडिंग होता सोनिया गांधींच्या विरोधात, पण त्यामध्ये सोनिया गांधींच्या बाजूनी निकाल लागला, ती केस डिस्पोज झालेली आहे, ती केस संपलेली आहे, ती केस आता अस्तित्वात नाही.